पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस लक्की. बाराशे पाच, बारा दहा, बाराशे पन्नास, पंचावन्न, बाराशे साठ, किती?
तेराशे.
तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा दहा, तेराशे दहा पाऊस. एक दहा, पंधरा, पन्नास, एक पन्नास, पंचावन्न, एक साठ, पासष्ट, एक सत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा पस्तीस, अकरा बदले, अकरा पस्तीस, अकराशे चाळीस, अकराशे चाळीस येवन. एक पंचावन्न, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा बाय, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकराशे साठ मिलन. आठशे पाच, आठशे पंचावन्न, आठशे रुपये, आठशे, आठशे पाच, एक हजार रुपये, एक हजार पाचशे, एक हजार दहा, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर सर्वज्ञ. आठशे रुपये, आठशे, आठशे पाच, आठशे पन्नास, आठशे पाच, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे तीस, पस्तीस, नऊशे चाळीस, पं नऊशे चाळीस, नऊशे पंचेचाळीस, नऊशे पन्नास, नऊ पन्नास, पंचावन्न, नऊ साठ, नऊ साठ, नऊ पा नऊ पासष्ट, नऊ पाच, नऊशे पासष्ट लक्की. एक वीस, पंचवीस, एक पन्नास, पंचावन्न, एक साठ, पासष्ट, एक सत्तर, पंच्याहत्तर, एक ऐंशी, पंच्याऐंशी, एक नव्वद, एक पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, तीस, अकरा पस्तीस, चाळीस, अकरा पंचेचाळीस, पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे लकी. अकराशे रुपये, अकराशे पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर पाऊस. अकराशे पाच, अकरा पंचवीस, अकरा अकरा तीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा चाळीस, अकराशे चाळीस, साई समर्थ. आठशे पाच, नऊशे रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पंचावन्न, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार आयुष. आठशे, सातशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, वीस, पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, आठशे दहा, आठशे दहा पाऊस. आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे वीस, पंचवीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, आठशे आठशे सत्तर, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर पाऊस.
बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा पंच्याऐंशी वाले, बारा पंच्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी ओमसाई. पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे पस्तीस, नऊशे चाळीस, पंचेचाळीस, नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ नऊ साठ, पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद पाऊस. पस्तीस, एकर पस्तीस, एकर एकर पन्नास, एकर पंचावन्न, एकर साठ, पासष्ट, एकर पासष्ट, एकर पासष्ट पाऊस. एक हजार ऐंशी, अकराशे रुपये, अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, अकरा अकरा पासष्ट, अकरा सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी येवन. नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ साठ, पासष्ट, नऊ पाच, नऊशे पासष्ट पाऊस. आठशे पाच, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, वीस, नऊ पंचवीस, तीस, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊ पंच्याण्णव, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, पन्नास, एक हजार पन्नास आयुष दहा पंधरा, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, नऊ सत्तर, नऊ सत्तर येवन. अकरा पंचावन्न, अकरा साठ, बारा, बाराशे पंचवीस, बारा तीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचे, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर जिजाऊ. एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, अकरा पंच, अकराशे पंच्याण्णव येवन. आठशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, नऊशे पंधरा, नऊशे पंधरा पाऊस. एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच, अकराशे पाच मिलन. बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा सत्तर, पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, बारा नव्वद, बाराशे नव्वद जिजाऊ. नऊशे तीस, नऊशे पस्तीस, नऊशे चाळीस, नऊशे पंचेचाळीस, नऊशे पन्नास, नऊशे नऊशे पन्नास, नऊशे पन्नास सर्वज्ञ. दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, पंचवीस, दोनशे तीस, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे, चारशे रुपये, चारशे पाच, पाचशे रुपये, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, वीस, पंचवीस, पाचशे पन्नास, पाचशे पंचावन्न, पाचशे साठ, पाचशे पासष्ट, पाचशे सत्तर, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे नव्वद, पाचशे पंच्याण्णव, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे दहा, सहा पंधरा, सहा वीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पस्तीस, सहा चाळीस, पंचेचाळीस, सहाशे पंच्याऐंशी एम एच. तीनशे पाच, तीनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीन पस्तीस, चाळीस, चारशे रुपये, चारशे पाच, चारशे दहा, पंधरा, चारशे वीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे पंचवीस, चार चारशे पन्नास, पंचावन्न, चारशे साठ, पासष्ट, चारशे सत्तर, पंच्याहत्तर, चारशे ऐंशी, पंच्याऐंशी, चारशे नव्वद, चारशे पंच्याण्णव, पाचशे रुपये, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, पाचशे वीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पस्तीस, पाचशे चाळीस, पन्नास, पाचशे पंचावन्न, पाचशे साठ, पासष्ट, सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे पंच, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे पाच, सहाशे दहा, सहाशे पंधरा, सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहा पस्तीस, चाळीस, सहा पंचेचाळीस, पन्नास, सहा पंचावन्न, सहा पंचावन्न, सहाशे साठ, सहा पासष्ट, सहा सत्तर,
नहीं देता तो अपन क्या मांग के धुड़ली है.
सहा पंच्याहत्तर, सहा ऐंशी, सहा ऐंशी, सहा ऐंशी, सहाशे पंच्याऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाऊस, सातशे पाच, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, पंचवीस, सातशे तीस, पस्तीस, सातशे, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ मिला.
ऐंशी. भिकारी नव्वद. सातशे.
एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, अकराशे, अकराशे, अकरा पंचवीस, अकराशे पन्नास, अकरा पन्नास, अकराशे पन्नास मिलन.
ए पन्नास, अकराशे. पन्नास.
हजार पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी सर्व ते एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, चाळीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकराशे पन्नास, अकरा पन्नास दोले, अकरा, अकरा पंचावन्न, अकरा अकराशे पंचावन्न लक्की.
एक हजार पन्नास झाले आपण.
पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव पाऊस.
पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, सत्तर, पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा, अकरा दहा मिलन.
आणि अकराशे.
सहाशे, सहाशे, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न, सहाशे साठ, सहा पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, सहा ऐंशी,
आठशे आठशे.
आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, आठशे वीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस येवन, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, पाचशे पंधरा, पाचशे वीस, पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे पस्तीस, पाचशे चाळीस, पाचशे पन्नास, पंचावन्न, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहा दहा, सहा पंधरा, सहा वीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पस्तीस, सहा सहा पन्नास, सहा पन्नास, सहाशे पन्नास सर्वज्ञ.
पंचवीस तीस.
आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे पन्नास, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच सर्वज्ञ. पाच, सहाशे, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पंचवीस, आठशे त्या आठशे तीस, आठशे आठशे तीस लक्की. पाचशे पाच, पाचशे दहा, पंधरा, पाचशे वीस, पंचवीस, पाचशे तीस, पाचशे पस्तीस, पाचशे सहाशे, सहाशे पन्नास, सहा पंचावन्न, सहा सत्तर, पंच्याहत्तर, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे पस्तीस, सातशे चाळीस, पंचवीस, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे पासष्ट, सातशे सत्तर, पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, पंच्याऐंशी, सातशे नव्वद, पंच्याण्णव, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पंचेचाळीस, पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे सत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, पंचवीस, नऊशे तीस, पस्तीस, नऊशे नऊशे पस्तीस, नऊशे पस्तीस पाऊस. आठशे पन्नास, आठशे नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, सत्तर, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न सर्वज्ञ.